मांडणी केलेली असते, पण सगळ्यात मुख्य जागा जी पुस्तकांची असते तीच नसते तिथं. मग ती कुठं असते तर एखाद्या आडगाडीच्या जागी असते, कुठेतरी कोपऱ्यात केलेली असते. ह्या गावाचं वैशिष्ट्य की ह्यांनी सगळ्यात मोठी जागा, घरातली सगळ्यात मोठी जागा पुस्तकांसाठी उपलब्ध करून दिली. परत थोडी थोडीची नाही, म्हणजे शंभर स्क्वेअरपासून जवळजवळ पाचशे स्क्वेअर फूट एवढी मोठी जागा त्यांनी घरातला खूप मोठा भाग थोडक्यात त्यांनी पुस्तकांसाठी उपलब्ध करून दिला, आणि तोही विना मोबदला. वैशिष्ट्य आहे या गावाचं. आता ही संकल्पना नक्की कशी झाली, काय झाली, कारण तुम्ही ज्या ह्याच्यात आहात एका म्हणजे तुमच्या हातातच सगळी पिढी घडवायचं काम आहे, असं त्याचं नेतृत्व तुम्ही करत आहात, तर तुमच्यासाठी खूप मोठा हा मला असं वाटतं ही गोष्ट आहे तुमच्यासाठी. तर आता आपण पहिलं माहितीपट पाहूया, नंतर आपण त्याबद्दल माहिती घेऊया.
भारतात पहिल्यांदाच पुस्तकांचं गाव हा वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आकारास आला आहे. साहित्याची, वाचन संस्कृतीची परंपरा लाभलेल्या महाराष्ट्रात उभारलेलं पुस्तकांचं गाव म्हणजे वाचनप्रेमींसाठी जणू पर्वणीच. निसर्गाच्या सानिध्यात आपल्या आवडत्या लेखकाच्या पुस्तकाचं रसग्रहण करणं यासारखा आनंद विरळाच. ही सुरुवात आहे नवसंकल्पनेची, ही सुरुवात आहे नवउन्मेषाची. पुस्तकांचं गाव ही नाविन्यपूर्ण संकल्पना मांडली ती महाराष्ट्राचे मराठी भाषा मंत्री माननीय श्री विनोदजी तावडे यांनी. इंग्लंडमधील हे ऑन वे च्या धर्तीवर पुस्तकांचं गाव या प्रकल्पाची संकल्पना आधारित आहे. आपल्याकडेही वाचनप्रेमींसाठी अशा प्रकारची व्यवस्था असावी या विचारातून हा प्रकल्प पूर्णत्वास आला. महाबळेश्वर जवळील भिलार या गावाची या उपक्रमासाठी निवड करण्यात आली. त्यामागेही काही कारणं आहेत. एकतर विविध ठिकाणांहून अधिकाधिक वाचकांना पुस्तकांच्या गावात सहज पोचता यावं हा त्यामागील मुख्य उद्देश आहे. तसेच निसर्गरम्य वातावरणात वाचनाचा आनंद घेता यावा हा यामागील प्रयत्न आहे. भिलारच्या ग्रामस्थांनी एकमताने या उपक्रमाला पाठिंबा दिला. एवढंच नाही तर त्यांनी स्वतःच्या राहत्या घरांचा काही भागही यासाठी उपलब्ध करून दिला. मराठी भाषेचं शब्दभांडार अथांग आहे. मराठी साहित्य संपदा लोकांपर्यंत प्रभावीरित्या पोचावी यासाठी विशेष समिती नेमण्यात आली. साहित्यप्रेमी, प्राध्यापक, शिक्षक, ग्रंथपाल आणि अन्य काही महत्त्वाच्या व्यक्तींचा या समितीत समावेश केला गेला. पुस्तकांच्या या पहिल्या गावात कोणते साहित्य प्रकार असावेत यावर सखोल अभ्यास झाला. बदलापूरमधील ग्रंथसखा संस्थेचे सर्वेसर्वा माननीय श्री श्याम जोशी यांनी या कामी विशेष योगदान दिले.
पुस्तकांचं गाव या उपक्रमासाठी भिलार येथील पंचवीस जागांची निवड करण्यात आली. त्या प्रत्येक जागेसाठी ठराविक संकल्पना ठरवण्यात आली. त्यानुसार पुस्तकांची विभागणी आणि वाटप झालं. चरित्र, कादंबरी, कथा, कविता, बालसाहित्य, विज्ञान, क्रीडा अशा विविध साहित्य प्रकारांचा त्यात समावेश आहे. प्रत्येक संकल्पनेशी सुसंगत अशी अनुरूप चित्रे, कलाकृती यांनी ही घरं आणि जागा सजवण्यात आल्या आहेत. ठाण्यातील स्वत्व या संस्थेचे स्वयंसेवक आणि काही कलाकार अशा शंभर जणांनी मिळून अवघ्या तीन दिवसात सहासष्ट हजार चौरस फूट भिंतींवर विविध साहित्य प्रकारांना सुसंगत अशी चित्रे आणि कलाकृती रेखाटल्या. हा एक वेगळाच विक्रम आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेलं, स्ट्रॉबेरीसाठी नावाजलेलं भिलार आता साहित्याचं नवं वारं वाहण्यासाठी सज्ज आहे. महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नांनी उभारलेल्या या पुस्तकांच्या गावात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कलेच्या सागरात पुस्तकांची ही अनोखी नाव. नक्की भेटायला या. वाट पाहताय तुमची भिलार गाव. तुमचं पुस्तकांचं गाव, तुमचं पुस्तकांचं गाव.
तर ही अशी संकल्पना आहे. आता या गावामध्ये अशी एकूण पस्तीस ठिकाणं आहेत, थर्टी फाय प्लेसेस. मराठी साहित्यामध्ये जे प्रकार असतात म्हणजे कथा, कविता, कादंबरी, बालसाहित्य, स्त्री साहित्य, लोकसाहित्य, चरित्र, आत्मचरित्र, विनोदी, तो हा जो साहित्य प्रकार आहे हा या पस्तीस ठिकाणी असा विभागून ठेवलेला आहे. तुमच्या
हो हो.
तर हा असा या पस्तीस ठिकाणी विभागून ठेवलेला आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा कुठे कोणत्याही ठिकाणी कुठेही जाऊन बसून तुम्ही वाचू शकता. वाचन विनामूल्य आहे, फ्री आहे, मोफत आहे. आता येताना सुरुवातीला जी कमान लागली जिकडून तुम्ही आत प्रवेश केला, त्या कमानीच्या उजव्या हाताला व्हिलरेन स्कूल आहे. लहान मुलांचं जे साहित्य आहे, ज्याला आपण बालसाहित्य असं म्हणतो, त्या बालसाहित्याची पुस्तकं आपण त्या शाळेमध्ये ठेवलेली आहेत आणि तिथून आपला प्रकल्प सुरू होतो. ते एक नंबरचं ठिकाण आहे. आता ते ठेवण्याचं कारण असं आहे की लहान मुलांना वाचनाची आवड, सवय किंवा गोडी ही लहानपणापासूनच लागावी. तर सगळ्या मुलांना आपल्याला माहिती आहे कोणती गोडी आहे, सगळ्यांनाच आपल्याला त्यातून बाहेर पडून पुस्तकात यावं म्हणून आपण तो साहित्य प्रकार शाळेमध्ये ठेवलेला आहे. पुढे जिल्हा परिषद शाळा आहे, तिथं बाल साहित्य क्रमांक दोन आहे. आता रस्त्यात तुम्हाला कादंबरी लागलं असेल बघा, विज्ञान, मराठी भाषा संस्कृती, आणि इथं आपण येऊन थांबलो आहोत हे आहे दहा नंबरचं ठिकाण.
लागलं.
हे बाजूला कार्यालय आहे, कार्यालयाच्या या दालनामध्ये हे माहिती केंद्र आहे. चरित्र, आत्मचरित्र आणि क्रीडा या विषयाची पुस्तकं आपण इथं ठेवलेली आहेत. खाली उतरलं की बाजूलाच लागून जी इमारत आहे तिथे इतिहास आहे. त्याचं एक घर सोडलं पुढचं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आणि गड किल्ले असा वेगळाच विषय घेऊन त्याचं दालन तयार केलेलं आहे. तसंच पुढे गेलं तर महिलांचं महिलांविषयक, ज्याला आपण स्त्री साहित्य असं म्हणतो, त्याचं वेगळं घर आहे. त्याच्या समोरच्या बाजूला कथा आहे.
तसंच पुढे गेलं की तुम्हाला लोकसाहित्य आहे, कादंबरी दोन आहे, नाटक चित्रपट आहे, विनोदी आहे, ललित गद्य वैचारिक आहे. ही सगळी ठिकाणं साधारणपणे दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये आहेत. आता इथं आता आपण बसलो ना, हा एक हे प्रकल्प कार्यालय आहे. आता ही जी ठिकाणं आहेत ती साधारणपणे दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये आहे. पुस्तकांचं गाव जे आहे ना, त्या बाजूला एक नकाशा आहे, त्याचा फोटो काढून घ्या तुम्ही. मग त्याच्यामध्ये ही ठिकाणं आपण, हा जो नकाशा आहे पुस्तकांच्या पस्तीस गावाचा नकाशा, पस्तीस ठिकाणचा नकाशा आपण तिथं लावलेला आहे. मग त्याच्यामध्ये हे दोन रंगात आपण दाखवले, एक तर लाल आणि हिरव्या. आता लाल रंगात जे आहे त्याला आपण दालन असं म्हणतो. दालन म्हणजे काय, तर ज्या घरामध्ये मी जसं मगाशी सांगितलं, ज्या घरामध्ये पुस्तकांसाठी जागा दिलेली आहे तिथं कपाट आहे पुस्तकांचं, त्याच्यानंतर खुर्ची टेबल बसण्याची व्यवस्था आहे, आपण जाऊन बसून तिथं वाचू शकता. जे हिरव्या रंगामध्ये आहे तिथं जाऊन बसून तुम्ही वाचू पण शकता आणि राहू पण शकता. मग त्यात काय आहे, तर त्यात हॉटेल्स आहे, रिसॉर्ट्स आहे, लॉजेस आहे, राहण्याची जी सोय आहे तिथं जाऊन बसून आपण राहून वाचनाचा आनंद घेऊ शकतो. आणि त्याचे नंबरसुद्धा माहितीपत्रकामध्ये बाजूला दिलेले आहेत. हा शासनाचा उपक्रम आहे. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग याच्या अंतर्गत राज्य मराठी विकास संस्था काम करते, ज्यांचा हा प्रकल्प आहे पुस्तकांचं गाव. त्यामुळे राज्य मराठी विकास संस्थेने म्हणजे शासनानं ह्या प्रकल्पातली ही सगळी पुस्तकं, कपाटं, या खुर्च्या, टेबल, स्टँडी हे सगळं साहित्य लोकांना पुरवलंय. मग लोकांनी काय केलं असेल तर ह्या लोकांनी त्यांच्या राहत्या घरातली जी जागा आहे त्याच्यामध्येच शंभर स्क्वेअर फुटापासून जवळजवळ पाचशे स्क्वेअर फूट एवढी मोठी जागा लोकांनी फ्री ऑफ चार्ज विना मोबदला ह्या प्रकल्पासाठी दिलेली आहे. उदाहरणार्थ जिथं आता आपण बसलो ना, हा पूर्ण हॉल, खाली जे दुकान आहे कृषी कांचन, त्याचे जे मालक आहेत शशिकांत बिलारे, त्यांचं ही पूर्ण ही वास्तू आहे, हे त्यांचं घर आहे. आणि त्या घरातली सगळ्यात मोठी जागा म्हणजे हा हॉल आहे, तो त्यांनी प्रकल्पासाठी विना मोबदला उपलब्ध करून दिलेला आहे. इकडेही त्यांचं बेडरूम आहे, मागे तिथेही बेडरूम आहे आणि त्यांच्या घरातला हा हॉल त्यांनी प्रकल्पासाठी विना मोबदला उपलब्ध करून दिलेला आहे. पस्तीस ठिकाणं आहेत ती याच प्रकारची आहेत, कमी जास्त प्रमाण हे आहे त्याची जागेचं प्रमाण, पण सगळे विना मोबदलाच आहे. आता ह्या पस्तीस ठिकाणी यांना दररोजचा होणारा खर्च असतो कोणता, तर दररोजची स्वच्छता आहे, लाईट बिल आहे, ह्याचा खर्च सुद्धा ते स्वतःच्या खिशामधून करतात, शासन काही त्यांना देत नाही. ह्याच्यामधून पुढे जाऊन या पस्तीस ठिकाणामध्ये कोणत्याही ठिकाणी तुम्ही बिनधास्त घरात जाऊन बसून वाचू शकता. आता याच्यात वेगळं पण काय आहे असं तुम्ही विचाराल, वेगळे पण असं आहे की आपल्या घरात कोणीही अनोळखी व्यक्ती जर आली तर आपल्या परवानगीशिवाय ती घरात येऊ शकत नाही. आपली आधी परवानगी घेणार, अमुक अमुक व्यक्तीला मला भेटायचं आहे, ती आहे का, आणि आपण जेव्हा हो म्हणू तेव्हाच ती येतील. पण या ठिकाणी तशी परवानगी घ्यायची गरज नाही. ज्या घरामध्ये पुस्तकं ठेवली त्या घराच्या भिंतींना तसा रंग दिलेला आहे, कोणता साहित्य प्रकार त्या घरामध्ये आहे तशी दरवाजावर पाटीसुद्धा लावलेली आहे. मी येऊ का, मला यायचंय, पुस्तक वाचायचं, असं काहीही विचारायची गरज नाही. बिनधास्त तुम्ही त्या घरात जाऊन बसून वाचू शकता.
किंबहुना तुम्हाला असंही आढळेल, त्या घरामध्ये दालन आहे पण घरात कुणीच व्यक्ती नाही, सगळं घर रिकामं आहे. रिकामं म्हणजे उघडं ठेवलेलं आहे त्यांनी. मग सगळे कुठे गेले? तर ह्या महाबळेश्वर तालुक्यातलं स्ट्रॉबेरीचं जे फळ आहे, ते चित्रात बघतो आपण, त्या स्ट्रॉबेरीच्या फळाची ऐंशी टक्के निर्मिती ह्या गावामध्ये होते. त्यामुळे बहुतेक सगळेजण शेतात गेलेले आहेत. मग त्यांनी घर उघडं ठेवलेलं आहे. मग कशासाठी? तर तुम्ही सगळ्यांनी येऊन बसावं तिथं, वाचावं आणि ही वाचन संस्कृती ही पुढे न्यावी त्यांनी यासाठी.